नाकोड सुपर शॉपिंग मॉलमध्ये धमाका ऑफर्स. स्वच्छ, निवडक, स्वस्त. येवले शहरात आता सर्व काही एका छताखाली. या उन्हाळ्याच्या सीझनमध्ये गुढीपाडवा निमित्त वेगवेगळ्या ऑफर्समध्ये खरेदी करा फक्त नाकोड सुपर मार्केटमध्ये आणि अनुभवा खरेदीचा अद्भुत आनंद. नाकोड सुपर मार्केटमध्ये. ठिकाण कोटमगाव रोड, फतेपूर नाका, येवला.
अ, लासलगाव या ठिकाणी नाफेडने जी बांधलेली अ, मोठमोठी गोडाऊन अ, या ठिकाणी मी अ, बघण्यासाठी आलो होतो. कारण उद्यापासून नाफेड प्रत्यक्ष मार्केटमध्ये उतरून कांदा खरेदी करणार आहे असं समजलं आणि म्हणून मी आज या लासलगाव या ठिकाणी आलेलो आहे. तर एवढी मोठी गोडाऊन असताना अ, मागच्या काळामध्ये नाफेडने इतर फार्मर प्रोड्युसर कंपन्यांना कांदा खरेदी करायला अ, लावलं, याच्यामध्ये किती गोंधळ झाला, किती भ्रष्टाचार झाला हा मी काही नव्याने सांगण्याची गरज नाही. आणि आज नाफेड अ, मार्केटमध्ये उतरतं आहे किंवा भविष्यामध्ये सहकारी संस्थांकडून खरेदी केली जाणार आहे, ही चुकीची आहे. कारण आज सहकारी संस्था या पाहिजे तेवढ्या सक्षम रा राहिलेल्या नाही आहे. आणि म्हणून माझी अ, मागच्या काळामध्ये व्य- मागणी होती की नाफेडने स्वतः मार्केटमध्ये उतरावं. अ, आज या ठिकाणी लासलगावसारख्या ठिकाणी हजार अ, ट्रॅक्टरची आवक होते आणि त्याच्यातून कुठेतरी दहा पंधरा वीस ट्रॅक्टर ते अ, अ, नाफेड त्या ठिकाणी खरेदी करणार आहे, तर उरलेल्या शेतकऱ्यांवरती तो अन्याय होणार आहे. आणि म्हणून असं न करता नाफेडने प्रत्यक्ष बाजारामध्ये व्यापाऱ्यांबरोबर उतरलं पाहिजे, बोली लावली पाहिजे. उलट जर बोली लावली तर म, जो काय मार्केटमध्ये रेट असेल त्या रेटने सरकारला कांदा उपलब्ध होऊ शकतो आणि शेतकऱ्यांनासुद्धा त्यांना जे कष्ट करताय त्या कष्टाला कुठंतरी अ, कष्टाचं म्हणजे त्यांचं अ, त्यांना कुठेतरी एक चांगल्या प्रकारचा हातभार किंवा कां नाफेड एन सी सी एफ यासारख्या जर संस्था प्रत्यक्ष मार्केटमध्ये उतरल्या तर त्याचा नक्कीच कांद्याच्या भावावरती चांगला फायदा होतो आणि तो फायदा शेतकऱ्यांच्या दृष्टीने होणं खूप गरजेचं आहे. आणि म्हणून काल मला वाटतं नाफेडचे एम डी या ठिकाणी येऊन गेलेले, तर नाफेडचे एम डी असतील किंवा त्यांचं संचालक मंडळ असेल, एन सी सी एफचे अधिकारी असतील, संत संचालक मंडळ असेल, त्यांना माझी विनंती शेतकऱ्यांच्या वतीने करतो की त्यांनी प्र मागच्या ज्या चुका केल्या त्या करू नये आणि प्रत्यक्ष कांदा बाजारामध्ये उतरून स्वतः कांदा त्या ठिकाणी खरेदी करावा. जर केला तर एक एका बाजूला शासनाचाही फायदा होईल आणि दुसऱ्या बाजूला शेतकऱ्यांचा फायदा होईल असं मला वाटतं.
बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio.